भारत मातेचा जयघोष म्हणजे केवळ आवाज नाही, ती प्रत्येक भारतीयांच्या हृदयातून उमटणारी श्रद्धा आहे. या ठिकाणी माननीय सुशांतजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. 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 जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महा.
समवेत तहसीलदार माननीय राम बोरगावकर साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय भातलवंडे साहेब व सर्व मान्यवरांचं ध्वजस्तंभाकडे आगमन झालेलं आहे. मी त्यांचं खूप खूप स्वागत करते. तसेच गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी साहेब, जाधव साहेब सर्वांचं आगमन ध्वजस्तंभाकडे झालेलं आहे. उदगीरमधील ज्येष्ठ पत्रकार माननीय नेत्रगावकर साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचं खूप खूप स्वागत करते. विविध पक्षाचे पदाधिकारी तसेच या ठिकाणी उपस्थितांचे या ठिकाणी सर्वच मान्यवर आदर देशनिष्ठा निर्माण करणारा आहे. मी मान्यवर अगदी 2 मिनिटामध्ये ध्वजारोहण संपन्न होईल. ठीक 9:05 आपल्या उदगीरचे उपविभागीय अधिकारी, अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी असणारे माननीय सुशांतजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होईल. आपल्याला दिलेल्या सूचनाप्रमाणे आपण या ठिकाणी